नमस्कार महाराष्ट्र राज्यातील तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, सातव्या वेतन आयोगामध्ये DA वाढीचा परत एकदा एक चांगली बातमी घेऊन आलेलो आहे. DA वाढ ही किती होणार आहे आणि कशी होणार आहे या संबंधाने सविस्तर वृत्त आहे, तर जाणून घ्या. मोठी अपडेट आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा चॅनलला प्लीज एक सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. बंधूंनो, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आत्ताची सगळ्यात मोठी अपडेट येत आहे, ते म्हणजे माहे जानेवारी 2024पासून सरकारी कर्मचाऱ्यांना DAचे दर बदलणार आहेत. याबाबत लवकरच अधिकृत घोषणा करण्यात येणार आहे. महागाई भत्ता 5% वाढ. जानेवारी 2024पासून सरकारी कर्मचाऱ्यांना नवीन DA दर लागू करण्यात येत असतात, परंतु हे दर ऑल इंडिया ग्राहक निर्देशांकाच्या आधारावर निश्चित करण्यात येत असतात. ऑल इंडियाची नवीन आकडेवारी ही दर महिन्याच्या शेवटच्या दिवशी जाहीर करण्यात येते. सध्या माहे नोव्हेंबर 13पासून ते ऑल इंडिया ग्राहक निर्देशांक जाहीर करण्यात आलेले आहेत. आता फक्त माहे डिसेंबर महिन्याचे निर्देशांक बाकी आहेत. माहे डिसेंबर 23चे निर्देशांक हे जाहीर झाल्यानंतर सरकारी कर्मचाऱ्यांना DAचे दर निश्चित करण्यात येतील. माहे जानेवारीचे DAचे दर निश्चित करताना मागील वर्षातील जुलै ते डिसेंबर महिन्याचे AICPI निर्देशांक विचारात घेतले जाते. महिन्यानुसार ऑल इंडिया ग्राहक निर्देशांक पुढीलप्रमाणे आहेत. महिना आणि वर्ष: जुलैमध्ये 139.7 आणि 47.15% DAमध्ये वाढ, तर ऑगस्ट 23मध्ये 139.2 तर 47.15% DA वाढ. आणि बंधूंनो, नोव्हेंबर 23मध्ये 139.1 तर 50.40% DAची वाढ संभावित आहे आणि डिसेंबर 23मध्ये ही अंदाजे वाढ 51% अशी असते. याचाच अर्थ मित्र, माहे 2023पर्यंत ऑल इंडिया ग्राहक निर्देशांकाच्या आधारे DA वाढीचा विचार केला असता महागाई भत्तामध्ये 50.40%पर्यंत वाढ होणार आहे. माहे डिसेंबरमध्ये 23मधील अंदाजे धरून 51% DA वाढेल. सध्या सरकारी कर्मचारी माहे जुलै 23पासून 46% दराने DA वाढ लागू आहे. DAचे दरही आता 50% पार असल्याने घरभाडे भत्तामध्ये देखील वाढ होणार आहे. याचाच अर्थ बंधूंनो, परत एकदा हा DA वाढ आपल्या सर्वांना वाढून येणार आहे. ही बातमी तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा आला तर प्लीज एक सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. हां, कॉमेंट्समध्ये तुमचं नाव लिहाल, मला बरं वाटेल. Thank you. Jai Maharashtra.